सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चांदवडला मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आंदोलनासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलनकर्ते हे रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळी आंदोलनात प्रतिसाद म्हणून रास्ता रोको आंदोलन करत शासनाचा निषेध यावेळी आंदोलनकर्त्यांनी केला. मनोज जरांगे पाटील यांना सरकारने दिलेल्या जीआर प्रमाणे सगळी सोयऱ्यांची अंमलबजावणी करून कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी आज शनिवारी 24 फेब्रुवारी रोजी गणूर चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन करत शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी माजी आमदार शिरीष कोतवाल, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संजय जाधव, त्यासोबत डॉक्टर राजेंद्र दवंडे व मराठा कार्यकर्ते उपस्थित होते. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करून शासनानं 26 जानेवारी 2024 रोजी मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सगळे सोयरे यांच्या वैधता प्रमाणपत्र वैध धरण्यात येईल याबाबत अध्यादेश देखील प्रसिद्ध करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात सदर अध्यादेश अंतिम होत नाही तोपर्यंत कोणत्याही मराठा समाजाला याचा लाभ मिळणार नाही. यावेळी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे 10 फेब्रुवारीपासून आंतरवाली सराटीत उपोषणाला बसले. सगळे सोयरे अध्यादेश अंतिम करण्याकरिता सकल मराठा समाजाच्या वतीने आज संपूर्ण Maharashtra त रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. त्या दृष्टीने सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी शासन जोपर्यंत करत नाही तोपर्यंत अशीच आंदोलने सुरू राहतील असं देखील मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीसाठी पाठिंबा देण्यासाठी चांदवड येथे सकल मराठा समाज हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळी चांदवड येथे विविध मान्यवरांनी या मराठा आंदोलकांनी या रास्ता रोको प्रसंगी माध्यमांसमोर आपले मत व्यक्त केले.
रस्ता रोको आंदोलनाच्या संदर्भात काय सांगाल?
मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण Maharashtra भर 24 तारखेला रस्ता रोको आंदोलन करण्याच्या या ठिकाणी त्यांनी सांगितलं. त्यांच्या याला साथ देऊन आम्ही सर्वांनी या ठिकाणी गणूर चौफुलीवर सकल मराठा समाज यांच्यातर्फे या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला. येत्या उद्या 25 तारखेला जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटी येथे मीटिंग आयोजित केली आहे. त्या मीटिंगमध्ये पुढच्या आंदोलनाची दिशा काय आहे ती दिशा ठरवण्यासाठी उद्या आम्ही सर्वजण आंतरवली सराटी येथे या ठिकाणी जाणार आहे आणि सकल मराठा समाज यातर्फे या ठिकाणी सगळे सोयरे यांचा आदेश काढून या ठिकाणी तो आदेश अंमलबजावणी लवकरात लवकर करावी हा मूळ या ठिकाणी या आंदोलनाचा उद्देश आहे. आणि या उद्देशाला धरून आज आम्ही हा रस्ता रोको आयोजित केला आणि त्या रस्ता रोकाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद मिळाला हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
यावेळी आजी माजी लोकप्रतिनिधी त्यासोबत मोठ्या प्रमाणात मराठा बांधव या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.